नमस्कार, मी Hemant Ranadive आणि मी माझ्या लहानपणापासून CKP hall या संस्थेमध्ये म्हणजेच आपल्या सोशल क्लबच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेत असे. माझे वडील म्हणजे चंदा रणदिवे, म्हणजे तुम्ही जर काही क्लिप्स कुठे जर बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की चंदा रणदिवे रंगमंच म्हणून आम्ही टाकलो होतं. काही लोकांचे ते चंदा काका होते, काही लोकांचे ते चंदा भाऊ होते, काही लोकांचे ते चंदा मामा होते. आणि तेव्हापासून आपण ज्याला म्हणतो ना की बाळकडू तुम्हाला त्याच्यावर त्यांच्याकडूनच मिळत गेलं. आणि म्हणून आम्ही आज स्टेजवरती आमचा वावर जो खुलेपणाने असतो ते आमच्या वडिलांची देण आहे. ह्या वर्षीचा कार्यक्रम जो झाला, दृष्ट लागण्यासारखा कार्यक्रम झाला. म्हणजे जवळजवळ माझ्या अंदाजाने 2010च्या नंतर असा कार्यक्रम म्हणजे मेळावा आहे सच किंवा आपण कला संगम आणि नाविन्याचं सगळं जे म्हणतो, असा 10 वर्षानंतर कार्यक्रम झालेला आहे. आणि त्या 10 वर्षानंतर झालेल्या कार्यक्रमाला 1.5 सेशनमध्ये म्हणजे लोकांना शनिवारी सकाळच्या 9 वाजल्यापासून जे आम्ही एंगेज ठेवू शकलो ते रविवार दुपारपर्यंत जेवणं होईपर्यंत म्हणजे लोकांची नुसती वाहवाच येत होती. एक तर त्याच्यामध्ये असं झालं की आमच्या सगळ्या ज्ञाती बांधव एकत्र आले. 10 वर्षानंतर जवळपास 700-800 बांधव एकत्र येणं ही सुद्धा काही कमी गोष्ट नाही, पण तरीसुद्धा आम्ही बऱ्याचशा आमच्या बांधवांपर्यंत पोचू नाही शकलो. पण जे काय 700-800 बांधव आमच्याबरोबर ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले त्या सगळ्यांचंच म्हणणं आणि माझं स्वतःचं म्हणणं सुद्धा हेच आहे की असे कार्यक्रम वारंवार होत राहायला पाहिजे आणि 10 वर्षाची वाट बघायला न लागता दरवर्षी असे कार्यक्रम व्हायला पाहिजे. अर्थात प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून पैशाचं सोंग आपल्याला आणता येत नाही, पण अशा सोशल ॲक्टिव्हिटीजनी म्हणजे सामाजिक कार्यासाठी म्हणा किंवा आपण ज्ञातीबांधव जेव्हा एकत्र येतो त्यावेळेला पैसा हा गौण विचार ठरतो. मुळात आपलेच नातेवाईक म्हणजे प्रत्येकजण आपल्याला माहितीच आहे की जवळपास नातं काढायचं म्हटलं तर प्रत्येक दुसऱ्या घरातलं नातं आपल्याशी निघू शकतं, पण आपली भेट कधी होते तर अशा कार्यक्रमाने आपण त्या निमित्ताने भेटतो. आणि मला एक नक्की सांगावं असं वाटतंय, सोशल क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सगळ्या संस्थांनी आणि सगळ्या कलाकारांनी, अर्थात त्याच्यामध्ये मी पण आलोच, जी काही मेहनत घेतली होती त्या मेहनतीचं चीज झालं असं मला म्हणता येईल त्याच्यामध्ये. Thank you so much.